ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
रामोशी समाज हा कायम प्रामाणिक आणि एकनिष्ठ राहिला आहे. आपल्यामध्ये काही लोक भेदभाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतील, त्यांना थारा देऊ नका. संगमनेरचं नाव हे लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी देशात पोहोचवलंय, त्यांच्यामुळे संगमनेरचा विकास झालाय, असं प्रतिपादन बिग बॉस फेम अभिनेता सुरज चव्हाण यांनी केलं आहे. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या दोनशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आयोजित भव्य रॅलीमध्ये ते बोलत होते. यावेळी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार सत्यजित तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, तानाजी शिरतार, रमेश जेडगुले, महेश गोपने, मनोज चव्हाण, रोशन चव्हाण, देवराम गुळवे आदींसह सर्व युवक कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी सुरज चव्हाण म्हणालेत की माझ्यासारख्या गरीब मुलाला बिग बॉसमध्ये जाण्याची संधी मिळाली. कलेच्या जीवावर आज राज्यामध्ये मला मोठा मान सन्मान मिळतो. लातूर आणि संगमनेरचं प्रेम मोठं आहे. रितेश देशमुख यांनी मला संधी दिली आणि त्यामुळे माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे मला कळाले. संगमनेर तालुका हा बारामतीसारखा विकसित आहे हे ऐकून होतो, मात्र संगमनेरमध्ये आल्यानंतर येथील विकास हा नक्कीच महाराष्ट्राला दिशादर्शक देणारा आहे. सहकाराबरोबर इथे झालेले बसस्थानक ही विमानतळासारखं आहे. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्याबद्दल संपूर्ण युवकांना मोठं आकर्षण आहे, मात्र काही युवक भरकटलेले आहेत. यापुढे जातीभेद निर्माण करणाऱ्या शक्तींना ताकद देऊ नका. रामोशी समाज हा प्रामाणिक आणि निष्ठावंत आहे. उमाजी नाईकांचा वारसा आपल्या सर्वांना आहे. संघर्ष आपल्याला करायचा आहे. महाराष्ट्र धर्म आणि गोरगरिबांचे स्वातंत्र्य वाढवायचं आहे, त्यामुळे एकजुटीनं काम करा, संगमनेरचे नावलौकिक वाढवा, असं त्यांनी म्हटलंय. तर डॉक्टर जयश्रीताई थोरात म्हणाल्यात की सध्या कुटुंबामधनं पुढे येऊन सुरज चव्हाण यांनी राज्यामध्ये आपला लौकिक वाढवला आहे. संगमनेर तालुक्यातील गोरगरिबांना कायम संधी देण्याचं काम लोकनेते बाळासाहेब थोरात आणि आमदार सत्यजित तांबे यांनी केलंय.
तालुक्यात फूट पाडणाऱ्या शक्तींना रोखण्याचं काम आता युवकांना करायचं आहे, असं त्यांनी म्हटलंय. तर आमदार सत्यजित तांबे म्हणालेत की ब्रिटिश वृत्तीची लोकं समाजामध्ये फूट पाडून तरुणांची माथी भडकवत असतात. त्यांना स्वातंत्र्यवीर, स्वातंत्र्य सेनानी यांच्याशी काहीही देणं घेणं नाहीये, कोणताही वारसा नाही. त्यामुळे अशा प्रवृत्तीची लोकं वेळीच रोखा, असं आवाहन त्यांनी केलं. तर यावेळी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, संगमनेर बसस्थानकापासून सटाणा येथील प्रसिद्ध बँडमध्ये मिरवणूक काढण्यात आली. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.